नमस्कार, मी राम धनगर. आपण पाहत आहात Vatsgulma Live. Washim जिल्ह्यातील 2024च्या विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले असून 2019च्याच निकालाची पुनरावृत्ती यंदाही झाली आहे. वाशिम आणि कारंजा हे दोन मतदारसंघ भाजपाने कायम ठेवले असून काँग्रेसनेही रिसोड मतदारसंघात यश मिळवले आहे. वाशिम विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे श्याम खोडे यांनी 1,22,914 मते मिळवत 20,063 मतांच्या फरकाने विजय मिळवला. सुरुवातीपासूनच खोडे आघाडीवर होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे डॉक्टर सिद्धार्थ देवळे यांनी 1,03,040 मते घेत दुसरे स्थान पटकावले, तर वंचित बहुजन आघाडीच्या मेघा डोंगरे यांना 9,264 मते मिळवता आली. विजयानंतर खोडे यांनी आपल्या विजयाचे श्रेय लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाला आणि महायुतीतील एकजुटीला दिले आहे. राज्यात महायुतीने ऐतिहासिक विजय संपादन केलेली आहे. वाशिममध्ये देखील आपला विजय झालेला आहे. काय सांगाल या ऐतिहासिक विजयाबद्दल?
या ऐतिहासिक विजयाबद्दल आमची महायुती, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भारतीय जनता पार्टी महायुतीनं एकोपणाने आम्ही इलेक्शन लढलं आहे, निवडणूक लढली आहे आणि आम्हाला सगळ्यात जास्त फायदा हिंदुत्वाचा झालेला आहे आणि लाडकी बहिणाचा झालेला आहे.
कारंजा विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाच्या सईताई डहाके यांनी 84,241 मते मिळवत 35,094 मतांनी राष्ट्रवादीचे नायक पाटणे यांचा पराभव केला. पाटणे यांना दुसऱ्या क्रमांकाची 49,147 मते मिळाली, तर MIMचे युसुफ पुंजानी 30,844 मतांसह तिसऱ्या क्रमांकावर राहिले. दरम्यान सईताई डहाके यांनी हा विजय दिवंगत आमदार प्रकाशदादा डहाके यांच्या विकास कामाचे फळ असल्याचे सांगून मतदारांचे आभार मानले.
माझ्या विजयाचे कारण म्हणजे कारंजा मानोरा मतदारसंघातील सर्वसामान्य जनता माझ्या पाठीशी राहिली आणि भरपूर मला सहकार्य केलं, <clears throat> भरपूर प्राधान्य दिलं, त्यामुळे माझा विजय झाला. आणि महायुती सरकार म्हणजे भारतीय जनता पक्ष असा पक्ष आहे की हा एकच पक्ष असा आहे की यांनी महिलांचा सन्मान केला. <clears throat> महिलांना योजना, लाडकी योजना आहे आणि त्या लाडक्या योजनेमुळे सगळ्या बहिणींनी मला भरघोस मतांनी विजयी केले. ह्याच माझ्या विजयाचं यश आहे.
रिसोडमध्ये अत्यंत चुरशीची तिरंगी लढत झाली. यामध्ये काँग्रेसचे अमित झनक यांनी 76,809 मते घेत 6,136 मतांनी माजी खासदार आणि अपक्ष उमेदवार अनंतराव देशमुख यांचा पराभव केला. देशमुख यांना 70,673 मते मिळाली, तर माजी खासदार भावना गवळी 60,693 मतांसह तिसऱ्या स्थानावर राहिल्या. शेवटच्या फेरीत झनक आणि देशमुख यांच्यात जोरदार लढत झाल्याचे पाहायला मिळाले. यामध्ये झनक यांनी विजय मिळवला आणि काँग्रेसने रिसोडचा बालेकिल्ला पुन्हा एकदा सिद्ध केला.
मी सर्वप्रथम माझ्या रिसोडमधले सगळे जनता जनार्दन मायमावल्यांचा आभार व्यक्त करतो. रिसोड मालेगाव तालुक्यातले शेतकरी, कष्टकरी, आमचे वडीलधारी ज्यांनी अहोरात्र प्रयत्न केले माझ्या या विजयासाठी आणि नक्कीच यश मिळालं तर ते एकट्याचं यश नसून हे सगळ्यांचं यश आहे, मी असं मानणार आहे.
दोन माजी खासदारांचा तुम्ही या ठिकाणी पराभव केलेला आहे. काय नेमकी विजयाची गणित होती?
गणित तर ॲक्च्युली निवडणूकच त्यांनी ठरवलेली होती, मी फक्त लढत गेलेलो आहे. त्यांनी त्यांच्या पद्धतीने ते लढले, मी माझ्या पद्धतीने लढलो. मी पहिल्यापासून माझं निवडणूक निवडणुकीसारखीच होणार आहे आणि जनता जनार्दन हे पहिल्यापासून माझ्यासोबत होतं. जनतेने निर्णय घेताना कुठेतरी मला निवडलं, त्याबद्दल सदैव त्यांचा आभारी राहील. Okay okay.